नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सातारा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संभाजीनगर खिंडवाडी येथील जागेत श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले व्यापारी संकुल उपबाजार या भव्य व्यापारी संकुलाची उभारणी करण्यात येणार असून या व्यापारी संकुलाचा भूमिपूजन सोहळा आज उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडला. आज नामदार देवेंद्र फडणवीस सातारा दौऱ्यावर असून त्यांच्या हस्ते सदर बाजार खेड येथील भारतीय जनता पार्टीच्या नियोजित जिल्हा कार्यालयाचे भूमिपूजन करण्यात आले. त्यानंतर सातारा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत महामार्गालगत संभाजीनगर खिंडवाडी येथे उभारण्यात येणाऱ्या श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले व्यापारी संकुल उपबाजार या भव्य व्यापारी संकुलाचे भूमिपूजन करण्यात आले.
सुमंगलो भद्रवादीव देहा अवक्रंद दक्षिणतो ग्रहाणां सुमंगलो भद्रवादी शकुन्ते मानस्तेनैषतमागशंसो बृहद्वदेम विदधे सुवीरा.
धन्यवाद. स्वराज्याची राजधानी सातारा आणि या साताऱ्याच्या पावित्र्य आणि पावनभूमीमध्ये ऑगस्ट महिन्याची 9 तारीख क्रांतीचा इतिहास घडला या देशामध्ये आणि आज आपण विकासरत्न स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले यांच्या प्रति
गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. ओम रुद्राय प्रचेतसे यथा नो अदितिः करपश्वेभ्यो यथा गवे यथा लोकाय रुद्रियं यथा नो मित्रो वरुणो यथा रुद्रश्वेतति यथा विश्वे सः गाधवचं मेधवचं रुद्रं.
अरे कोण आहे? समोर प्लीज साहेब, समोर महाराज साहेब, समोर प्लीज.
बाहेर बाहेर हिंदू धर्म चालीरीती रिवाजाप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या सुसज्ज कार्यालयाचा भूमिपूजन समारंभ संपन्न होतोय.
माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते या कार्यालयाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
सातारा जिल्ह्याच्या ऐतिहासिक भूमीमध्ये साताऱ्याच्या लौकिकात भर घालणार सुसज्ज असं कार्यालय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं उभं राहत आहे.
आपल्या प्रत्येकाच्या मनात असलेलं भारतीय जनता पक्षाचं कार्यालय.
यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. तिलकं कृत्वा.
आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते
आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया.
या ठिकाणी भूमिपूजन समारंभ संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांमध्ये या ठिकाणी आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले, आदरणीय जयकुमार भाऊ गोरे, आदरणीय नरेंद्र दादा पाटील, आदरणीय अध्यक्ष धैर्यशील दादा कदम शुभ हस्ते या ठिकाणी सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचा भूमिपूजन समारंभ संपन्न होतो.
भारत माता की.
बोला भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. रणजित सिंहजी नाईक निंबाळकर दादा यांच्याही शुभ हस्ते या ठिकाणी भूमिपूजनाचा. आदरणीय जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम.
राहुल दादा माहिती आहे ना? आणि मी सन्माननीय आमदार.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या श्रीमंत विकासरत्न श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले उपबाजार.